नमस्कार. आमची एक सोबत काम करणारी युवा सेनेची आणि खुंकार कार्यकर्ती आहे अपूर्वा पिट्टलवार, आणि नागपूर युनिव्हर्सिटीत तिचे आंदोलनं प्रचंड गाजून राहिले. तिनं एक आत्ता VCची व्हाईस चान्सलरची गाडी अडवली आणि ती गाडी कशासाठी अडवली तर मुलांच्या न्याय हक्कासाठी. नागपूर युनिव्हर्सिटीमध्ये फार्मसी या डिपार्टमेंटमध्ये सर्व विद्यार्थ्यांना न्याय मिळाला पाहिजे आणि त्यांना कॅरी ऑन निर्णय लागू झाला पाहिजे. आता हे कॅरी ऑन का होय? आता समजा फार्मसीमध्ये 10 सब्जेक्ट आहे तर नागपूर युनिव्हर्सिटी म्हणते 10 काढा, जर तुमच्याकडून 2 सब्जेक्ट राहिले तर तुम्हाला ATKT, म्हणजे जसं आता BA ATKT राहते तसं ATKT म्हणजे सेकंड इयरला ॲडमिशन भेटणार नाही, तू ड्रॉप घे, म्हणजे त्या पोट्याचं एक वर्ष बर्बाद करणार आहे हे. ठीक आहे. आता युनिव्हर्सिटी हे विद्यार्थ्याच्या हितासाठी काम करते का त्याच्या उरावर बसासाठी काम करते, हा माझा पहिला प्रश्न आहे. आणि तिनं, ठीक आहे, व्हाईस चान्सलरला याच्याबाबत विचारणा केली तर ते उत्तर द्यायला तयार नाही. पोरं आंदोलन करून राहिले होते तर व्हाईस चान्सलर कोणत्या कोणत्यानं गाडी घेऊन पळून राहिले होते हे दिसल्याबरोबर ती गाडीला आडवी झाली. तर ती गाडीला का आडवी झाली? ठीक आहे, तर याच्यासाठी तिच्यावर गुन्हे दाखल केले आणि तिच्या सवंगड्यावर गुन्हे दाखल केले आणि ते गुन्हे 5-5 गुन्हे दाखल केले, जसे काही साले कट्टर अट्टल गुन्हेगार आहे. त्यात BNS, ठीक आहे, 126(2), 127(2), 189(2), 189(3), 221, 351(2) आणि महाराष्ट्र पोलीस ॲक्ट 103, 135 असे खुंकार कलम लावले, जसे काही एखाद्या व्यक्तीला आडवं होऊन, ठीक आहे, एक किंवा एखाद्या व्यक्तीला डांबून ठेवणे. आणि माधवी खोडे नावाच्या ॲडिशनल कमिशनर आहे नागपूरले महसूलमध्ये, त्याले तिथं ॲडिशनल व्हाईस चान्सलरचं पद दिलेलं आहे आणि त्या तिथं मनमानी कारभार करून राहिल्या. आता महसूल डिपार्टमेंटच्या माणसाले तिथं नेमल्यावर त्याच्या अंगात आल्यासारखं करणच. तर त्या माधवी खोडे मॅडमले माझी विनंती आहे का तुम्ही एका मोठ्या पदावर बसले आहे आणि हे पद नागपूर युनिव्हर्सिटीच्या, ठीक आहे, डीनचं पद आहे, त्या पदाची गरिमा बायका तुम्ही विद्यार्थ्याच्या हितासाठी आहे. आणि माधवी खोडे मॅडमचे अनेक प्रकरण माझ्याकडे आले. माझ्याच एक पोट्याचा निर्णय त्याच्या वडिलांना आत्महत्या केली, ठीक आहे, जीव गेला अटॅक येऊन शेतीचा. मागे एक व्हिडिओ घेतला होता, एक पोरगा तिसऱ्या दिवशी माझ्यापाशी लढत आला होता, त्याला रस्ता नव्हता भेटला. तर याच माधवी खोडे मॅडमनं, ठीक आहे, तहसीलदार, ठीक आहे, त्याच्यानंतर उपविभागीय अधिकारी आणि त्याच्यानंतर, ठीक आहे, ॲडिशनल कलेक्टर, तिघाचे निर्णय वन साईड असताना, रस्त्याच्या बाजून असताना तिनं परस्पर तो निर्णय डावलला होता माधवी खोडे मॅडमनं. ही तीच माधवी खोडे मॅडम आहे. म्हणून त्या माधवी खोडे मॅडमनी लोकांच्या हितासाठी काम करावं, नाही तर एका दिवशी लोक तुम्हाला गुरफटून टाकन. म्हणून, ठीक आहे. आणि माधवी खोडे डायरेक्ट ठीक आहे, पोलीस कमिशनरले फोन करते आणि त्या, ठीक आहे, शिकणाऱ्या पोरावर असे केसेस लावते. हे शिकणारे पोरं आहे, ठीक आहे, ते काही कोणाला झगडे भांडण करून नाही राहिले आणि मर्डर हाफ मर्डर करून नाही राहिले. अट्टेल गुन्हेगार राहते दुसरेकडं आणि तुम्ही ह्या पोरावर गुन्हे दाखल करून राहिले. त्याचं शिक्षण बर्बाद करण्याचं काम करत असाल तर मी मैदानात उतरीन. ठीक आहे, माझ्या सवंगड्याले हात लागता कामा नये. ते विद्यार्थी आहे, विद्यार्थ्यासोबत विद्यार्थ्यासारखं वागा. हा लोकशाही देश आहे आणि लोकशाहीवर आणि या देशाच्या संविधानावर चालणारा हा देश आहे. जर विद्यार्थ्यावर नागपूर युनिव्हर्सिटीत अन्याय होत असेल तर कराया मास्तर तुमच्या युनिव्हर्सिटी, तुमच्या चान्सलरच्या कॅबिनच्या समोर नाही बसला हे लक्षात ठेवजा. पण लवकरात लवकर या पोराले न्याय द्या एवढंच मी विनंती करीन. आणि कॅरी ऑनचा जो निर्णय आहे तो मागच्या वर्षी घेतला होता, ठीक आहे, या वर्षी आता ते घ्यायला तयार नाही. अनेक मुलांचा प्रश्न आहे फार्मसीच्या कॅरी ऑनचा, ठीक आहे, बाकी युनिव्हर्सिटीला लागू आहे, आपल्याच युनिव्हर्सिटीनं का केलं मग? हां, म्हणून विचारपूर्वक निर्णय घ्या. निर्णय घेत नसन तर मी तिथं आल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. आणि अपूर्वाला सलाम. अपूर्वा, तू खूप चांगलं काम केलं आणि अशीच विद्यार्थ्यासाठी लढत राहा. एक दिवस नक्की, ठीक आहे, तू मोठी व्यक्ती होशील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.